राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 8 डिसेंबर 2024, वार रविवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवातीलाच पाहू पॅन कार्ड संदर्भातील महत्त्वाची बातमी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळानं नुकत्याच झालेल्या बैठकीत पॅन 2 प्रकल्पासाठी 1435 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या प्रकल्पाअंतर्गत आता पॅन कार्ड नव्या QR कोडसह उपलब्ध करून देण्यात येईल. 2017 ते 2018 पासूनच पॅन कार्डावर QR code देण्यास सुरुवात झाली होती. या नव्या QR कोडमध्ये सुरक्षितता वाढवली असून नागरिकांच्या महत्त्वाच्या माहितीत सुधारणा केली जाईल. जुन्या पॅन कार्ड धारकांनी पॅनिक होण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचे विद्यमान पॅन कार्ड चालू राहतील. ज्या पॅन कार्ड धारकांना त्यांच्या पॅन कार्डामध्ये दुरुस्ती करायची आहे किंवा हरवलेलं पॅन कार्ड पुन्हा मिळवायचं आहे, त्यांना फक्त 50 रुपये शुल्क भरून नवीन QR कोडसह पॅन कार्ड मिळेल. जर पॅन कार्डमध्ये कोणताही बदल किंवा समस्या नसेल तर जुन्या कार्डाचा वापर सुरू ठेवता येईल. नवीन अर्जदारांना मात्र QR कोडसह अद्ययावत पॅन कार्ड दिलं जाईल. पॅन 2 प्रकल्पाच्या अंतर्गत ई फायलिंग, NSDL आणि अन्य पोर्टल्सचं एकत्रीकरण केलं जाणार आहे. यामुळं सर्व डाटा एका ठिकाणी एकसंधपणे उपलब्ध होईल. बनावट पॅन कार्डचा शोध घेणं आणि एका व्यक्तीकडे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असल्यास त्यावर कारवाई करणं सोपं होणार आहे. हा प्रकल्प पॅन कार्ड प्रणाली अधिक सुरक्षित, सुलभ आणि एकसंध करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. लाभार्थ्यांनी जुन्या पॅन कार्ड बद्दल चिंतित होण्याची गरज नाही. नवीन QR कोडसह पॅन कार्डची आवश्यकता असल्यास ते ऑनलाईन मागवता येईल. मात्र एका व्यक्तीकडे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असल्यास 10,000 रुपये पर्यंतचा दंड आकारला जाईल. त्यामुळं एक अद्ययावत आणि वैध पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. नवीन प्रणालीच्या सुविधांचा लाभ घेताना सर्व लाभार्थ्यांना सतर्क आणि अपडेट राहणं आवश्यक आहे. अखेर सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा. या शेतकऱ्यांनाही मिळणार अनुदान. खरीप हंगाम 2023 मध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य शासनानं हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याची योजना जाहीर केली होती. सुमारे 2400 कोटी अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. मात्र सामायिक क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना आणि ई पीक पोर्टलवर नाव नसलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही.
या शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी शासनानं प्रक्रिया पुन्हा सुरू केली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद आहे पण ई पीक पोर्टलवर नाव नाही, त्यांची माहिती तलाट्यांच्या माध्यमातून गोळा करण्यात येणार आहे. या माहितीला तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या लॉग इनद्वारे SCC agree DBT पोर्टलवर अपडेट केलं जाईल. त्याचबरोबर वन पट्टाधारक शेतकऱ्यांची माहितीही नोंदवण्यासाठी निर्देश देण्यात आले, जेणेकरून त्यांनाही योजनेचा लाभ मिळेल. चंद्रपूर जिल्ह्यातील ज्योती तालुक्यातील लँड रेकॉर्ड अद्याप डिजिटाईज न झाल्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित ठेवण्यात आले होते. या परिस्थितीला सुधारण्यासाठी शासनानं योजनेत समाविष्ट होण्यासाठी माहिती संकलित करण्याचे आदेश दिलेत. 13 डिसेंबर पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुदत निश्चित करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळवून देण्यासाठी ही प्रक्रिया उशिरा का होईना पण सुरू करण्यात आली आहे. निवडणुकीपूर्वी अनुदान वितरण अपेक्षित होतं, मात्र विविध कारणांमुळे प्रक्रिया थांबली होती. आता या प्रक्रियेत सुधारणा होऊन अपात्र शेतकऱ्यांना पात्र करण्याचं काम जलद गतीनं पूर्ण केलं जाईल अशी अपेक्षा आहे. दरम्यान तुम्हाला सोयाबीन कापूस अनुदान मिळाले का, तर किती मिळालं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुमच्या बाजार समितीत सोयाबीन आणि कापसाला किती भाव मिळतोय ते देखील सांगा. जमीन मोजणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी धक्कादायक बातमी. 1 डिसेंबर पासून शेतकऱ्यांना मोजावे लागणार अधिक पैसे. राज्य सरकारनं 1 डिसेंबर पासून जमीन मोजणी शुल्कात महत्त्वपूर्ण वाढ केली आहे. याआधी साधी, अति तातडीची, तातडीची आणि अति अति तातडीची अशा 4 प्रकारांनी मोजणी होत असे. मात्र आता नियमित मोजणी आणि द्रुतगती मोजणी असे दोनच प्रकार लागू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील शेती मोजणीसाठी अधिक रक्कम भरावी लागणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होतीये. ग्रामीण हंगामातील शेतीसाठी नियमित मोजणीसाठी 2000 रुपये आणि द्रुतगतीसाठी 8000 रुपये शुल्क आकारलं जाईल. 2 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र असल्यास नियमितसाठी अतिरिक्त 1000 तर द्रुतगतीसाठी अतिरिक्त 4000 भरावे लागतील. शहरी भागात व्यावसायिक भूखंडासाठी नियमित मोजणी 3000 तर द्रुतगती 12,000 या दरानं होईल. महापालिका हद्दीतील मोजणीसाठी प्रति हेक्टर 3000 रुपये नियमित आणि 12,000 द्रुतगती शुल्क आकारलं जाईल. शहरी भागात मोजणी शुल्क याआधी 10 गुंठ्यांच्या हिशोबानं आकारले जात असते, परंतु आता ते प्रति हेक्टर झालंय, त्यामुळे शहरी भागातील शुल्क तुलनेनं कमी झाले. मात्र ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना नियमित आणि द्रुतगती मोजणीसाठी पूर्वीच्या तुलनेत अधिक रक्कम मोजावी लागतील. शेतकऱ्यांना सध्या आर्थिक संकटाचा बोजा वाढतोय का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
हमीभाव खरेदीची वस्तुस्थिती, शेतकऱ्यांना मात्र 500 ते 700 रुपयांचा तोटा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान संसदेत हमी भावानं शेतकऱ्यांना मालाची 100% खरेदी करण्याची मोदी गॅरंटी ठामपणे जाहीर करतात. मात्र जमिनीवरची वस्तुस्थिती वेगळी आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हमी भावापेक्षा 500 ते 700 रुपये कमी भावात माल विकावा लागतोय. अशा परिस्थितीत शेतकरी विचारत आहेत की ही गॅरंटी फक्त घोषणांपुरतीच आहे का? हमी भावानं खरेदी करण्याचं आश्वासन देऊनही शेतकरी खुल्या बाजारात कमी भावात माल विकण्यास का मजबूर होतात? हमी भावानं खरेदीसाठी सरकारनं अनेक अटी घातल्या आहेत, जसं की ओलाव्याचं प्रमाण. या अटींमुळे बहुसंख्य शेतकऱ्यांचा माल अपात्र ठरतो. खरेदी केंद्रावर माल नाकारण्याचं प्रमाण वाढते. परिणामी शेतकऱ्यांना खुल्या बाजारात कमी भावात माल विकावा लागतो. सरकार खरेदी केंद्र सुरू करत असले तरी प्रक्रियेतील अडथळ्यांमुळे वेळ काढूपणा होतो. शेवटी जबाबदारी शेतकऱ्यांवरच टाकली जाते की माल केंद्रावर पोहोचवला गेला नाही. सरकार हमी भावानं खरेदी करण्याचं जाहीर करत असले तरी केंद्राची संख्या आणि कार्यक्षमता अपुरी आहे. खरेदीची प्रक्रिया सुरू होईपर्यंत ओलावा कमी करण्यासाठी महिन्याभराचा कालावधी जातो. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो आणि ते माल लवकर विकण्यास प्राधान्य देतात. शेवटी खुल्या बाजारात 90 ते 95% शेतकरी आपला माल विकतात, ज्यामुळे सरकारचा हमी भावाचा दावा फोल ठरतो. गहू आणि तांदूळ यांसारख्या पिकांची खरेदी रेशनसाठी आवश्यक असल्यानं सरकार त्यासाठी हमीभाव देते. मात्र कापूस, सोयाबीन, तूर, हरभऱ्यासारख्या पिकांसाठी खरेदी प्रक्रियेतील अटी आणि शेतकऱ्यांवरील अडथळ्यांमुळे गॅरंटी फक्त कागदावर राहते. मागील दुष्काळाच्या काळात सरकारनं कडधान्याच्या भावावर नियंत्रण ठेवण्यासाठी हमी भावाची घोषणा केली होती, पण भाव कोसळल्यावर ती गॅरंटी लागू होत नाही. सरकारच्या खरेदी प्रक्रियेत खरेदीची संख्या कमी ठेवण्यासाठी जाणून बुजून अटी टाकल्या जातात. त्यामुळे खरेदीचा आकडा फक्त संसदेत मांडण्यासाठी वापरला जातो. हमी भावानं खरेदीची मोदी गॅरंटी ही फक्त प्रत्यक्षात काही निवडक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित आहे. 100% हमी भाव खरेदीचे दावे करताना सरकारनं खुल्या बाजारात वंचित राहणाऱ्या 95% शेतकऱ्यांची वस्तुस्थिती समजावून घ्यावी, हीच शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे. दरम्यान किती शेतकऱ्यांची हमीभाव केंद्रावर आपला माल विकण्याची मनस्थिती आहे? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पावसाचा जोर ओसरला, तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज. राज्यातील पावसाचे सावट दूर होताच गारठा परतण्याचे संकेत आहेत. राज्यात उन्हाचा चटका कायम असून अंशतः ढगाळ हवामानामुळे उकाडा जाणवतोय.
आज दिनांक 8 डिसेंबर रोजी राज्यातील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असून कमाल आणि किमान तापमानात घट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पश्चिमेकडून वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम आहे. शनिवारी 7 डिसेंबर रोजी हरियाणाच्या हिसार इथं देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 4.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. महाराष्ट्रात थंडी गायब झाली असून उन्हाचा चटका वाढल्याचं दिसून आलंय. मात्र पावसाळी वातावरण निवळताच तापमानात चढ उतार शक्य आहे. शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सोलापूर इथं राज्यातील उच्चांकी त्या 34.7 अंश तापमानाची नोंद झाली, तर धुळे येथील कृषी महाविद्यालयात 14 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. विषुववृत्तीय हिंद महासागर आणि लगतच्या बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावामुळे या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. आज दिनांक 8 डिसेंबर रोजी ही प्रणाली आणखी तीव्र होणार असून ती पश्चिम आणि वायव्येकडे सरकण्याचे संकेत आहेत. बुधवारपर्यंत दिनांक 11 डिसेंबर पर्यंत ही प्रणाली तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याकडे येण्याचे संकेत हवामान विभागानं दिले. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.